भिवंडी कोनगाव स्थित तीनशे पंच्याण्णववा शिवजयंती महोत्सव साजरा करण्यात आला आणि कलानिकेतन मंडळ कोनगाव आणि ओबीसी एकता समता परिषद ठाणे यांच्या संयुक्त विद्यमानाने दोन हजार पंचवीस शिवजयंती महोत्सव साजरी करण्यात आली. आलेले मान्यवर: कोनगाव सरपंच श्रीमती सौ रेखा सदाशिव पाटील, कोनगाव पोलीस स्टेशन वरिष्ठ पोलीस निरीक्षक नेताराम म्हस्के, कलानिकेतन मंडळ व ओबीसी एकता समता परिषद ठाणे अध्यक्ष डॉक्टर विनोद पाटील, उपसरपंच रेखा मुकादम, भारतीय बौद्ध महासभा भिवंडी तालुका माजी संस्कार प्रमुख व अमृत शिक्षण संस्था सचिव भिवंडी तालुका ॲडव्होकेट सचिन भोईर, ग्राम विकास अधिकारी राजू आंधले, माजी सरपंच टी आर पाटील, मंजूर फेडरेशन माजी अध्यक्ष विजयानंद पाटील, माजी उपसरपंच अशोक म्हात्रे आणि भारी संख्येत मान्यवर व शिवभक्त उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार अफसर खान यांनी केले.
देखील विनंती करतो, आपण मंचावर यायचं आहे. आपल्या इथला या ठिकाणी सन्मान होत आहे.
अजगराच्या विळख्यात तेव्हा घेतला एका पुरुषोत्तमाने जन्म या शिवनेरी किल्ल्यात. माता भूमाता गोमाता रक्षिले ज्याने दिव्य ध्येयाने, माता भूमाता गोमाता रक्षिले ज्याने दिव्य ध्येयाने, आणि मोघल सिद्धी इंग्रजांनाही झुकविले आपल्या गनिमी काव्याने.
मध्ये आणि महाराष्ट्रामध्ये या भूमीमध्ये आपला जन्म झाला की ज्या भूमीला एक इतिहास आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक संत महासंत महापुरुष घडले, अनेकांनी विचार दिला. या देशातील माणसाला माणूसपण देण्याचं काम या संत महंतांनी केलं. ही संत महंतांची भूमी म्हणजे महाराष्ट्र ओळखली जाते आणि आपण त्याचे सुपुत्र आहोत याचा आपल्याला सार्थ अभिमान असायला पाहिजे. आज शिवजयंतीच्या निमित्ताने आज आपण इथे बसलेलो आहोत. खरं म्हणजे शिवजयंती म्हटलं की आपण शिवाजी महाराजांचं पूर्ण जीवन चरित्र आपण वाचत असतो, परंतु शिवाजी महाराजांचं चरित्र म्हणजे एक गोष्ट नव्हे, तर शिवाजी महाराजांचं चरित्र, शिवाजी महाराजांचं जगणं, वागणं आणि आदर्शवाद हा इतका मोठा आहे की संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर देश आणि पर्यायाने जग याची नोंद घेत आहे. अतिशय कमी कालावधीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांचं कार्य केलं. सोळा
निकेतन मंडळ तसेच ओबीसी समता परिषद ठाणे यांच्या वतीने आयोजित या कार्यक्रमाला या ठिकाणी आपण मला बोलावलात, माझा सन्मान केलात, आपला सर्वांचा खूप खूप धन्यवाद.
मला माहिती आहे ते दोन मिनिटात असं एखादा टायमिंग दिल्यानंतर त्या वेळेत काय बोलावं हा प्रश्न पडतो. ठीक आहे, कारण शिवजयंतीनिमित्त सगळीकडे कार्यक्रम आहेत, सर्वांना जायचं आहे. जास्त बोलणार नाही काही. पोलिसांच्या अनुषंगाने सांगेल की काळजी घ्या, सुरक्षित राहा. मी चोवीस तास तुमच्या पाठीशी आहे. आणि जे काही माहिती आपल्याला मिळतं समाजामध्ये, कुठलंही तुम्हाला वाटतं की विकासाला आड येणाऱ्या गोष्टी असतील, समाजाला घातक ज्या गोष्टी असतील, ती माहिती आमच्यापर्यंत द्या. डेफिनेटली तात्काळ त्या गोष्टीचा आम्ही निरसन करणार. यात कुठेही आमच्याकडून निष्काळजीपणा होणार नाही. तुम्ही इथं बोलावून माझा सन्मान केला, नेहमीच माझ्या पाठीशी उभे राहता. मी पुनश्च आपल्या सर्वांचा खूप खूप आभारी आहे.
हिरिरीने करत असतात त्याबद्दल ते आणि सरपंच आपल्या नेतारामजी मस्के साहेबांचे या ठिकाणी स्वागत आणि सन्मान करत आहेत. धन्यवाद.
ह्या कॉलेजला नॅक हा दर्जा केवळ बाळू पाटील, विजयानंद पाटील आणि त्यांचे सहकारी आणि विशेषतः ह्या कॉलेजचं जे ज्युरी मंडळ आलं होतं निरीक्षणासाठी, त्या ज्युरी मंडळाचं पूर्ण सादरीकरण जे केलं ते त्यांची मुलगी गौरी पाटील हिने इतकं उत्कृष्ट सादरीकरण केलं, इतकं उत्कृष्ट केलं का त्या कमिटीने त्या मुलीचं आपल्या गौरीचं कौतुक केलं. त्याबद्दल त्या गौरीचंही मी धन्यवाद, अभिनंदन करतो आणि संपूर्ण कॉलेजचे बाळूच्या टीमचे संपूर्ण मी अभिनंदन करतो.
छत्रपती शिवाजी महाराज यांचा जयंती उत्सव इथे मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला. खरोखरच गौरवास्पद आहे, कारण समाजाला विचारांची गरज असते आणि विचार देण्यासाठी अशा प्रकारचे कार्यक्रम जेव्हा एका मंडळाच्या माध्यमातून साजरे केले जातात ते खरं समाज प्रबोधनाचं कार्य असतं. आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून नक्कीच या गावाला आणि तालुक्याला तो संदेश जाईल की असे कार्यक्रम जेव्हा आपण करू तेव्हा महापुरुषांची विचारधारा जी आहे ती नक्कीच या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध होईल. कारण या गोष्टींची आवश्यकता असते. इथे दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या राज्यकारभारामध्ये स्त्री आणि पुरुष असा कोणताही भेद केला नाही. ते आयुष्यभर स्त्रियांना पुरुषांप्रमाणेच त्यांनी तो सन्मान दिला. आणि या गावामध्ये एक मी गोष्ट निरीक्षणात माझ्या आली, इथे सरपंच असतील, उपसरपंच असतील, या सुद्धा इथल्या महिला आहेत आणि आवर्जून या कार्यक्रमासाठी ते उपस्थित राहिले. ज्यांच्यामुळे आपल्याला पदं मिळतात, ज्यांच्यामुळे आपल्याला सन्मान मिळतो, ज्यांच्यामुळे आपल्याला न्याय मिळाला, अशा राजांच्या जयंतीला आपण एक पदाधिकारी म्हणून उपस्थित राहावं ही त्यांची जी भावना आणि भूमिका होती.
अत्यंत कौतुकास्पद होती आणि निश्चितच त्याचा मी एक वक्ता म्हणून गौरव करेन. मी आज इथल्या संपूर्ण समूहाला एक सांगू इच्छितो की छत्रपती शिवाजी महाराज असतील, महात्मा फुले असतील, त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, या महापुरुषांची जी विचारधारा आहे ही केवळ वक्त्यांनीच नव्हे तर ती श्रोत्यांनी सुद्धा ऐकून त्याचा प्रचार आणि प्रसार करावा. आपण सर्वजण ते सामुदायिकरित्या ते काम करू. आपण ज्या समाजात राहतो त्या समाजात आपण देणं असतो आणि तो देणं देण्याचं काम या माध्यमाने आपण करू आणि नक्कीच आपण एक सुजलाम सुफलाम महाराष्ट्र विचाराने घडवू शकतो अशी मला खात्री आहे. जय शिव.
कलानिकेतन या संस्थेला, या संघाला इतिहास आहे. बऱ्याच महापुरुषांनी या कलानिकेतन मंडळाच्या मा मार्फत काम केलेलं आहे. त्यांची कीर्ती देशभर पसरलेली आहे आणि दरवर्षीप्रमाणे कलानिकेतनचे पदाधिकारी कोण आहेत ते गौण आहेत, त्यांना महत्त्व नाही, परंतु कलानिकेतन जे आहे या कलानिकेतनच्या मार्फत असेच कार्यक्रम यापुढेही घड आयोजित केले जातील आणि ते अखंडपणे चालू राहतील याची ग्वाही आहे.